साईबाबा संस्थान कर्मचारी संघटनेच्या वतीने संस्थान आस्थापनेवरील कायम कर्मचाऱ्यांना 1 जानेवारी 2016 पासून सातवा वेतन आयोग व त्यातील तरतुदीनुसार वेतन व भत्ते आणि इतर अनुषंगिक सुधारणा लागू करण्याबाबत संस्थानचे अध्यक्ष डॉक्टर सुरेश हावरे यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनपत्रात संघटनेच्या वतीने सातवा वेतन आयोग संस्थान कर्मचाऱ्यांना फेब्रुवारी 2019च्या वेतनात लागू करण्यात यावा, त्याचबरोबर 1 जानेवारी 2016 ते 31 जानेवारी 2019 अखेरची फरकाची रक्कम 2019 अखेर रोखीने अदा करण्यात यावी, या मागण्या करण्यात आल्या. डॉक्टर सुरेश हावरे यांनी उपस्थित कर्मचाऱ्यांचे निवेदन स्वीकारत आश्वासन देत कर्मचाऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतले जाणार असल्याची ग्वाही दिली.
आमचा एक प्रमोशनचा विषय असा राहिलेला आहे तर तो
हे पण आहे.
नाही, बघा ना, महाराष्ट्र शासनामध्ये ग्रॅज्युएटी किती आहे?
आता
10 लाख.
हो.
आपल्याला किती आहे?
आता 20 लाख, 20 लाख.
20 लाख.
शासनापेक्षा जास्त आहे.
हो, नाही, आभारी आहे आम्ही सगळे.
हो.
महाराष्ट्र शासनामध्ये रिटायरमेंटचं वय किती आहे महाराष्ट्र शासनामध्ये?
अभिनंदन तुम्ही साहेबांचं. 58.
58. आपल्या इथे किती आहे?
60.
60. त्याच्यापेक्षा जास्त आहे की नाही? मग करू, तुमच्या हिताचा निर्णय लवकरात लवकर करू.
हो. बस, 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 साहेब, आमची एवढीच विनंती आहे सर कर्मचाऱ्यांची.
साईबाबा संस्थान कर्मचारी संघटना ही एकमेव मान्यता प्राप्त संघटना असून या संघटनेच्या माध्यमातून साईबाबा संस्थानच्या कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी पुढाकार घेत आहे. केंद्र व राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे साईबाबा संस्थानच्या कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करण्यात यावा, तसेच फरकाची रक्कम देऊन कर्मचाऱ्यांवर ऋणानुबंध करावे, अशी मागणी साईबाबा संस्थान कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष राजेंद्र जगताप यांनी व्यक्त केली आहे.
आज साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर सुरेश हावरे साहेब व माजी आमदार उपाध्यक्ष चंद्रशेखरजी कदम साहेब व विश्वस्त आज शिर्डीमध्ये व्यवस्थापन कमिटीच्या मीटिंगसाठी हजर राहण्यासाठी आलेली होती. त्यावेळेस साईबाबा संस्थान कर्मचारी संघटना ही साईबाबा संस्थानची एकमेव मान्यता प्राप्त संघटना असून ही संघटना कर्मचाऱ्यांच्या व कामगारांच्या हितासाठी व्यवस्थापन मंडळ व प्रशासनाशी कायम सतत मागणी करून कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देत असते. आज दिनांक 26 रोजी माननीय श्री सुरेश हावरे साहेब यांना साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेचे सर्व कर्मचाऱ्यांसाठी महाराष्ट्र शासनाने सातवा वेतन आयोग लागू केलेला आहे. केंद्राप्रमाणे व राज्य सरकारप्रमाणे साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था कर्मचाऱ्यांनाही सातवा वेतनाचा फरकासह रक्कम मिळावी यासाठी आमच्या कर्मचारी संघटनेने 2 फेब्रुवारी 2019 रोजी माननीय सुरेश हावरे साहेब, त्याचप्रमाणे साईबाबा संस्थानच्या मुख्य कार्यकारी अधिकारी रुबलजी अग्रवाल महोदय यांनाही निवेदन दिले होते. त्याप्रमाणे साईबाबा संस्थान कर्मचारी संघटना विश्वस्तांची पाठपुरावा करून, प्रशासनाशी पाठपुरावा करून आज आम्ही हावरे साहेबांना विनंती केली तर साईबाबा संस्थान कर्मचाऱ्यांना राज्य सरकार, केंद्र सरकार प्रमाणे सातव्या वेतनाची जी रक्कम आहे ती फेब्रुवारीच्या पगारामध्ये लागू करावी व जो फरकाची रक्कम आहे, यापूर्वी पाचवा वेतनाचा व सहाव्या वेतनाचा फरक साईबाबा संस्थांनी एक रकमी दिलेला होता. त्याचप्रमाणे आपण बी साईबाबा संस्थांच्या कर्मचाऱ्यांनी फरकाची रक्कम एकाच वेळी देऊन कर्मचाऱ्यांवर ऋणानुबंध करावे अशी विनंती साईबाबा संस्थान कर्मचाऱ्यांच्या वतीने आज करण्यात आली. त्याचप्रमाणे जी जी कर्मचारी आज वयाच्या 60 वर्षापर्यंत साईबाबा संस्थांमध्ये सेवा करतात, प्रामाणिकपणे काम करतात, त्यावेळी त्यांचं सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांना जो पेन्शन मिळते ती पेन्शन 2,500 ते 3,000 इतकी कमी असते. त्यासाठी सर्व संस्थांच्या अध्यक्षांना निवेदन देऊन आपण या ठिकाणी पेन्शनच्या बाबतीत आपण लक्ष घालावे. त्याचप्रमाणे निवासस्थानाची व्यवस्था असो, त्याचप्रमाणे जे कर्मचाऱ्यांना पदोन्नती पद देण्याबाबतचा जो विषय बऱ्याच वर्षापासून प्रलंबित आहे त्याबाबत सुद्धा कर्मचाऱ्यांच्या वतीने माननीय अध्यक्ष विश्वस्त मंडळांना आज मागणी करण्यात आली. माझा विश्वास आहे, माझी श्रद्धा आणि सबुरी साईबाबांवर आहे. मला खात्री आहे का माननीय अध्यक्ष विश्वस्त मंडळ व मुख्य कार्यकारी अधिकारी रुबल अग्रवाल मॅडम सर्व कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन लागून फरकासे देतील अशी मला आशा आहे.
संस्थानने चौथा, पाचवा, सहावा वेतन आयोग तसेच वेतन भत्ते, कालबद्ध पदोन्नती, आश्वासित प्रगती योजना अशा प्रकारच्या वेळोवेळी वेतन आणि भत्ते देऊ केले असून कर्मचाऱ्यांना राज्य सरकार सेवेतील कर्मचाऱ्यांप्रमाणे सातवा वेतन आयोग मिळावा अशी मागणी कर्मचारी संघटनेचे सह जनरल सेक्रेटरी विठ्ठल पवार यांनी यावेळी केली आहे.
1/1/2016 पासनं केंद्र सरकारनं व राज्य सरकार, केंद्र सरकारनं कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू केलेला आहे. परंतु त्याची अंमलबजावणी करत असताना केंद्राचे परिपत्रक व राज्याचे परिपत्रक निघूनही राज्य सरकारनं जो सातवा वेतन आयोग कर्मचाऱ्यांना लागू केला, अद्यापर्यंत संस्थान आस्थापनेने व संस्थान विश्वस्त मंडळाने या संदर्भात अद्यापर्यंत कुठल्याही स्वरूपाची चर्चा झालेली नव्हती व आज सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने श्री साईबाबा संस्थानचे अध्यक्ष माननीय श्री सुरेशजी हावरे यांना निवेदन देण्यात आलं की शिक्षकांना सातवा वेतन आयोग लागू झाला, राज्याच्या कर्मचाऱ्यांना लागू झाला, नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनाही लागू झाला, तसेच त्याप्रमाणे साईबाबा संस्थांमधील कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करावा, यावर त्यांनी सकारात्मक निर्णय घेऊ अशी त्यांनी भूमिका मांडली व आम्ही सातवा वेतन आयोग मिळावा म्हणून त्यांच्याकडे मागणं मांडलं होतं, त्याला त्यांनी सकारात्मक निर्णय घेऊ असे आश्वासन दिले.
उपस्थित कर्मचाऱ्यांचे निवेदन स्वीकारत संस्थांच्या वतीने सकारात्मक विचार करत कर्मचाऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतले जाईल असे सांगण्यात आल्याने कर्मचाऱ्यांना साईबाबा संस्थान प्रशासनाकडून मोठी आशा आहे. प्रतिनिधी संदीप दवंगेसह सुवर्णा ताकटे, SP 24 तास, शिर्डी.